आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619. अहिल्यानगर हा जिल्हा काँग्रेस विचारांचा बालेकिल्ला राहिलाय. सतत भूलथापा देऊन आणि जातीवाद करून सत्तेवर आलेल्या महायुती पक्षांचं खरं रूप जनतेला कळालंय. त्यामुळं सर्वसामान्य जनता, नागरिक, युवक आणि महिला यांच्यामध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात मोठा संताप निर्माण झाला असून काँग्रेसला अनुकूल वातावरण आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका काँग्रेसनं स्वबळावर लढवाव्यात अशी एकमुखी मागणी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत केली गेली आहे. अमृतनगरमध्ये अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक पार पडली. यावेळी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार हेमंत ओगले, कार्याध्यक्ष सचिन गुजर, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, प्रतापराव शेळके, मधुकर नवले, राहुरी तालुका अध्यक्ष बाळासाहेब आढाव, अकोले तालुका अध्यक्ष शिवाजी नेहे, संभाजी रोहकले, ॲडव्होकेट पंकज लोंढे, बाबासाहेब दिघे, किरण पाटील, शब्बीर शेख, शहाजी भोसले, साहेबराव बागुल, नितीन शिंदे, संभाजी माळवदे, तुषार पोटे, सचिन चौगुले, समीर काझी, राहुल उगले, नसीर शेख, दादा पाटील वाकचौरे, अरुण म्हस्के, अजय फटांगरे, रिजवान शेख, सोमेश्वर दिवटे यांच्यासह जिल्हा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. या बैठकीत सर्व जिल्हा कमिटी सदस्य आणि तालुका अध्यक्ष तसेच शहराध्यक्ष यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावर लढवण्याची एकमुखी मागणी केली आहे.
आज जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भात राज्याचे नेते माजी महसूल मंत्री आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या पुढाकारानं, त्यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष यांनी नजीकच्या काळात होणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकरता काँग्रेस पक्षानं काय भूमिका घ्यावी या संदर्भामध्ये सर्व तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांचं मत आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी ऐकून घेतलं. बहुतांशी अध्यक्षांची अपेक्षा अशी आहे, साहेबांकडे आग्रह आहे की काँग्रेसनं नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावरती लढवाव्यात असा आग्रह धरलेला आहे. परंतु साहेब, या संदर्भामध्ये राज्यामध्ये जो काही निर्णय होईल तो निर्णय आपले सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांनी मान्य करण्याचा निर्णय केलेला आहे. सर्व अध्यक्षांचा आग्रह जरूर आहे, परंतु जो काही निर्णय साहेब या संदर्भामध्ये नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भात घेतील तो आजच्या या बैठकीमध्ये सर्वांनी मान्य करण्याचा केलेला आहे. परंतु आग्रह मात्र स्वबळावरती लढवण्याचा सर्वांचा आहे आणि सर्व ताकदीनिशी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक लढवण्याचा निर्धार काँग्रेस पक्षाच्या सर्व अध्यक्षांनी या ठिकाणी केलेला आहे आणि चांगला प्रतिसाद आणि सर्वांचा उत्साह या बैठकीमध्ये अतिशय चांगला होता. यावरून चांगल्या प्रकारचा निकाल या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला पाहायला मिळेल अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे.
आज संगमनेर येथे आमचे नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या सर्व तालुक्यांची बैठक या ठिकाणी साहेबांनी घेतली. सर्वच तालुका अध्यक्ष, पूर्ण जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी उपस्थित होती आणि सगळ्यांचा एक आग्रही भूमिका आहे की आपण आता स्वबळावरती लढलं पाहिजे, असं साहेबांकडे सगळ्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि साहेबांनी त्याच्यावरती आता काही प्रतिक्रिया दिली नाही, परंतु आमची अशी विनंती आहे साहेबांना की साहेब, जर सगळ्याच तालुका अध्यक्षांचं म्हणणं आहे तर आपण स्वबळावरती आपण तयारी करून घेऊ आणि त्यानंतर आपण जो आदेश द्याल तो आम्हाला अंतिम असेल, परंतु आज कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, सगळ्यांना संधी मिळावी अशी सगळ्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे आणि त्या भूमिकेबरोबर आम्ही सर्वजण सहमत आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्था या कार्यकर्त्यांसाठी मोठी संधी असून काँग्रेस पक्ष ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस पक्ष सर्वात मोठा ठरेल असा विश्वासही व्यक्त केला गेला. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.